गावाकडल्या पद्धतीने आज पुलाव भात साधा आणि सिंपल करून पाहूया. अडीच पेले मी तांदूळ घेतलेत, तीन कांदे घेतलेत कापून, दोन टोमॅटो घेतलेत, फ्लावर, एक बटाटा आणि थोडासा कोबी घेतलेला आहे. भिजत घातलेलं मी सोयाबीन घेतलेलं आहे. कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर, मोहरी, जिरे, मीठ, हिरव्या मिरच्या, हिरवी विलायची, लवंग, मिरे, दालचिनी आणि तीन मी तेजपत्ता घेतलेला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. आपण अडीच पेलेला तीन पाळ्या तेल टाकून घेतले. तेल गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. त्याच्यानंतर कांदा टाकायचा. कांदा छान परतून घ्यायचा. थोडा परतत आला की लगेच हिरव्या मिरच्या टाकायच्या. कांद्याबरोबर छान अशा कलर पण येतो त्याला. कांदा परतलेला आहे, त्याच्यात कढीपत्ता टाकायचा. असं असं छान हलवायचं. त्याच्यात तेजपत्ता टाकायचा. ते झालं की टोमॅटो टाकायचं. परत हलवायचं. सोयाबीन पिळून त्याच्यामध्ये टाकायचं. असं हलवत राहायचं. त्याच्यामध्ये दोन चमचे मीठ टाकायचं. परत हलवायचं. मग धुतलेले तांदूळ टाकायचे. हे लवंग, मिरे, हिरवी विलायची हे सगळं टाकून द्यायचं त्याच्यामध्ये. परत हलवत राहायचं. हे बटाटा, फ्लावर, कोबी हे टाकायचं त्याच्यामध्ये. कोथिंबीर टाकायची. दोन तीन मिनटं असं हलवत राहायचं छान.
आपण अडीच पेले तांदूळ घेतलेत ना, तर अडीचच पेले अडीचच ग्लास पाणी टाकायचं. आपण आता याला झाकण लावून घेऊया. फक्त दोनच शिट्ट्या द्यायच्या. पूर्ण दोन शिट्ट्या झाल्या की मग बंद करायचा. थंड झालेला कुकर पहा किती छान झाला आहे. सुट्टा सुट्टा झालेला आहे छान. नक्की करून पहा. आवडल्यास कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा.